परभणी येथे घडलेल्या संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या सोपान पवार यांच्याविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून विटंबनाविरोधात आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी समाज बांधवांवर प्रशासनानं केलेल्या अन्यायग्रस्त कारवाई विरोधात आणि दडपशाही संदर्भात जिल्हाधिकारी यांना समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय परभणी येथे घडलेल्या संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या सोपान पवार यांच्याविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून विटंबनाविरोधात आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी समाज बांधवांवर प्रशासनानं केलेल्या अन्यायग्रस्त कारवाई विरोधात आणि दडपशाही संदर्भात जिल्हाधिकारी यांना समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं यावेळी ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड सुमेध गायकवाड अजय साळवे किरण दाभाडे अमित काळे योगेश थोरात डी आर जाधव सागर ठोकळ नितीन कसबेकर विशाल भिंगार दिवे गौतमिताई सुरेशराव भिंगार दिवे, दिवे वैभव जाधव नवीन भिंगार दिवे प्रकाश कांबळे जीवन कांबळे सिद्धांत कांबळे गौतम वाघमारे अनंत लोखंडे सदाशिव भिंगार दिवे महेंद्र वाघचौरे दादू मगर आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते सैनिकांच्या वतीने आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे परभणीमध्ये ज्या समाजकंटकाने संविधानाची तोडफोड करून त्याच्यानंतर जो आक्रोश निर्माण झाला आणि आक्रोश निर्माण झाल्यानंतर आमचा एक उच्च शिक्षित भीमसैनिक सैनिक की तो स्वतः पेपरसाठी त्या ठिकाणी आला होता पण बाबासाहेबांची विटंबना झाल्या का आलं तर तो आंदोलनात आला पोलिसांच्या आजचा धक्कादायक असा अहवाल आहे की पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आमचं पोलिस प्रशासनाला एकच सांगणं आहे की जे आरोपी आहेत त्यांच्यावर पॉम्बिंगच्या दरम्यान जे महिलांवर अत्याचार केलेला आहे त्या पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे दुसरी गोष्ट की पोलिसांच्या नावाखाली दोन तीन दिवसापासून सोशल मीडियावर एक गुचडा जो आहे त्याचा फोटो फिरतोय त्यांनी भीमसैनिकांना मारण केलेली आहे त्याच्यामुळे अशा लोकांवर ज्यांनी खरंच आतमध्ये घुसून जी दंगल घडविण्याचा जो त्यांनी हे केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि आमच्या बाबासाहेबांसाठी प्रत्येक भीमसैनिक तो लढतो पण आणि मरतो पण काल त्या सूर्याशी सूर्याशी सारख्या सार उच्च शिक्षित भीमसैनिकांनी दाखवून दिलेलं आहे नामांतराची लढाई असो किंवा रिडलचा असो नामांतराच्या लढाईमध्ये भीमसैनिकांनी छातीवर गोळ्या घेतलेल्या आहेत त्याच्यामुळे बाबासाहेबांची जनता कशाही प्रपद्धतीने घाबरत नाही आम्ही आंबेडकरी आम चव्हाईच्या वतीने शांततेमध्ये या ठिकाणी निवेदन द्यायला सर्व समाज बांधव आलेले आहेत त्याच्यामुळे आमच्या भावना तीव्र आहेत या तीव्र भावना प्रशासनाने लक्षात घ्यावा आणि लवकरात लवकर आरोपींना आणि प्रशासनावर आमची मागणी परभणी येथे भारतीय संविधानाची विटंबना झाल्यानंतर लोकांच्या ज्या जनतेच्या संविधान प्रेम संविधानावर प्रेम करणाऱ्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी जनआंदोलन त्या ठिकाणी उभं केलं ती उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती उत्स्फूर्त प्रतिक्रियेच्या निमित्तानं तिथे असणारा सुशिक्षित तरुण सूर्यवंशी याचा मृत्यू कोठडीमध्ये झालेला आहे मी आंबेडकरी जनतेच्या वतीनं आमच्या अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं सूर्यवंशी यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि खऱ्या भीमाचा सैनिक तो शोभतो अशा पद्धतीनं त्याची प्रशंसा करत असताना विविध आंदोलनामध्ये आंबेडकरी चळवळीतले अनेक तरुण हे त्यांचा मृत्यू झालेला आहे अनेक प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत परंतु बाबासाहेब आणि संविधान या ज्या दोन गोष्टी आहेत त्या आंबेडकरी चळवळीपासून कुणीही दूर करू शकत नाही हे वास्तव आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पोलिसांनी त्या आंदोलनाचा जो सूड घ्यायचा घरामध्ये घुसून कोंबिंग ऑपरेशन केलं आणि कोंबिंग ऑपरेशनामध्ये तरुण असतील महिला असतील माता भगिनी असतील यांना बेजरबपणाने मारहाण केली त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेले आहेत लोकशाहीमध्ये अशा पद्धतीने दीर्घणपणानं तुम्ही मारतायत याच्यापेक्षा शोकांतिका दुसरी असू शकत नाही आम्ही सर्वजण या निमित्तानं सर्व त्या पोलीस प्रशासनाचा जाहीरपणानं निषेध करतो आज महाराष्ट्र बंद आहे आणि या महाराष्ट्र बंदला देखील अहमदनगर जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी जाहीरपणानं पाठिंबा दिलेला आहे ही एखादी चळवळ मोडून काढण्याच्या करता काल नव सरकार बनते आणि सरकार बनत असताना इथे मात्र दलितांवर वेगवेगळ्या पद्धतीने लाठी हल्ला करून त्यांना ना, नाम नामारंभ केलं जातं हे दुर्दैव आहे आणि म्हणून ही जी चळवळ आहे ही चळवळ अशाच पद्धतीने तेवत चालणार आहे संविधानाच्या बद्दल किंवा बाबासाहेबांच्या बद्दल शिवरायांच्या बद्दल किंवा ज्या महापुरुषांच्या बद्दल जर कोणी अनुद्गार काढले तर त्याला तसंच उत्तर दिलं जाईल या निमित्ताने आज आम्ही सांगतो आणि आज कलेक्टर साहेबांना या संबंधाचं सा निवेदन दिलंय आमच्या भावनाही सांगितल्यात या कार्यकर्त्यांनी यापूर्वीचा त्यांनाही म्हटलं की आमचा इतिहास तपासून पहा आम्ही जाळपोळीमध्ये मागे नाहीत दंगलीमध्ये आम्ही पण मागे नाहीत तुम्हाला जर शांतपणानं ही आम्ही आज ज्या भावना आहेत त्या तुमच्या पुढे व्यक्त केलेल्या आहेत त्याची निश्चितपणाने तीव्रपणानं दखल घ्यावी एवढी अपेक्षा आम्ही त्यांना व्यक्त केलेली आहे आपण सर्वजण पत्रकार या ठिकाणी मीडिया आलात तुम्हाला देखील मनापासून परभणी येथे जी घटना घडली त्या संदर्भात सर्व समाजात सर्व सामाजिक संघटना सर्व विविध पक्षाचे गट त्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेले आमच्या ज्या भावना आहेत त्या निवेदनाद्वारे आम्ही दिलेल्या आहेत परंतु येत्या दोन दिवसामध्ये जे पोलिस अधिकारी आहेत ज्यांच्या पोलीस कस्टडीत त्यांच्या मारहानीमध्ये त्यांचा मृत्यू झाला त्यांच्यावर त्वरित गुन्हे दाखल केले पाहिजे त्यांना त्वरित अटक केली पाहिजे येत्या दोन चार दिवसामध्ये त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या या नगर शहरामध्ये आम्ही आत्तापर्यंत शांततेने आव्हान केलं प्रत्येक आंदोलन शांततेने घेतलेली यापूर्वी आम्ही रिपब्लिकन पक्षाचा दणका या शहराला दाखवलेला आहे आणि भविष्यात जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही येत्या चार पाच दिवसामध्ये प्रत्येक मौल्य जेवढे आहेत आमचे बावीस मौल्य त्या त्या रस्त्यातील त्या वस्तीच्या समोर रस्ता रोको आंदोलन मोठ्या प्रमाणात करण्यात येईल एन टी व्ही न्यूज मराठी अहमदनगर